अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे दत्त जयंती. आज आपला मार्गशीर्ष गुरुवार देखील आहे आणि सोबत पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे आज खूप मोठा असा छान योग जुळून आलेला आहे की आपल्या घरामध्ये आज स्वामी महाराज, दत्त महाराज सोबतच सत्यनारायणच्या रूपामध्ये श्री विष्णू महाराज आणि महालक्ष्मी माता या सर्वांचं एकत्रित पूजन आज आपल्या घरामध्ये होणार आहे. बघा किती छान असा योग आहे. म्हणजे आता गज केशरी योग म्हणा सुद्धा त्याला हरकत नाही, इतका छान योग जुळून आलेला आहे. त्यामुळे नक्कीच आज आपल्याला दत्त जयंतीनिमित्त सर्वांना सर्वांना जे कोणी पारायणाला बसले होते किंवा जे बसले नव्हते पण ज्यांनी काहीतरी छोट्या मोठ्या नक्कीच सेवा केल्या त्या सगळ्यांना दत्त जयंतीच्या माझ्या माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना करेल की ज्यांनी कुणी पारायण केलं आहे किंवा काही छोट्या मोठ्या सेवा केल्या असेल, संकल्पयुक्त काहीतरी इच्छा असेल, काहीतरी अडचण असेल ती दूर होण्यासाठी, तर नक्कीच तुमचं जे काही मागणं आहे किंवा जी काही इच्छा आहे ते नक्कीच दत्त महाराजांनी पूर्ण करावी ही स्वामी चरणी दत्त महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे दत्त जयंती. आज सकाळ आज आपल्या शेवटच्या अध्यायांचं वाचन पूर्ण झालं. आज सातवा दिवस आहे. आज फक्त आपली दत्त जयंती निमित्त वाचनाची समाप्ती झालेली आहे आणि उद्या आपल्या सत्य दत्त पूजन म्हणजेच उद्या आपल्या उद्यापन होणार आहे आपल्या या पारायणाचं, म्हणजेच काय अन्नाचं नैवेद्य, आरती, महाआरती असेल ते सगळं काही आपल्याला उद्या पाच डिसेंबरला शुक्रवारी करायचं आहे. तर आज आहे चार डिसेंबर गुरुवार. आज दत्त जयंती आपणास माहिती असेल की आता दत्त जन्म सुद्धा आता बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपला तो झालेला आहे केंद्रामध्ये केंद्रामध्ये सुद्धा. आणि जे घरी पारायणाला बसले आहेत त्यांनी सुद्धा घरामध्ये तो चौथा अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचा आहे. आणि आपल्याला पूर्ण म्हणजे चौथा अध्याय आपल्याला नीट तेवढा एक अतिथी बाळे झाली इथपर्यंत आपल्याला वाचायचं आहे आणि आपल्याला जयकार जय जयकार करायचा आहे आणि आपला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. सोबत त्याच्यानंतरच आपल्याला जी काही आपण साडेदहाची सकाळची आरती करतो ती आपल्याला दत्त जन्मोत्सव झाल्यावरती आपण दुपारी आरती त्या सर्व करायची आहे. हे झालं आपला दत्त जन्मोत्सव. आता मंडळींनो, आपणास तर माहिती आहे की आता जे गुरुजी ग्रंथाच्या पारायणाला बसले होते त्याचं उद्यापन आपल्याला पाच डिसेंबरला शुक्रवारी करायचं आहे. म्हणजेच उद्यापन नैवेद्य वगैरे ते काय आहे ते सगळं काही करायचं आहे. पण आता जे कोणी दत्त भक्त, स्वामी भक्त असतील त्यांनी दत्त जयंती निमित्त मागच्या एकवीस दिवसापासून, अकरा दिवसापासून किंवा सात दिवसाच्या, पाच दिवसाच्या संकल्पयुक्त, तीन दिवसाच्या का असेल संकल्पयुक्त काही सेवा चालू केल्या होत्या. त्यामध्ये स्वामी चरित्र सारमृताचे पाठ असतील, तारक मंत्राचं तीर्थ असेल किंवा अकरा वेळेस पठण करणे असेल, नामस्मरण जास्तीत जास्त करणे असेल, संकल्पयुक्त <coughs> श्री गुरुचरित्र श्री सप्तशती, श्री गुरुचरित्र सप्तशती असेल किंवा किंवा नंतर आपलं संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते असेल किंवा दत्त बावणीचं पठण असेल संकल्पयुक्त, अजून म्हणायला गेलं तर चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, भरपूर साऱ्या सेवा खूप जणांनी या चालू केल्या होत्या. याच्यामध्ये सगळ्या सेवा आल्या, तर त्या सेवा तुम्ही ज्या केल्या आहेत संकल्पयुक्त त्याचं आता नेमकं उद्यापन कधी करायचं आहे याचा सुद्धा खूप जणांना प्रश्न पडला असेल. तर आता मंडळींनो, त्याचं उद्यापन कधी करायचं आहे, केव्हा करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आज दत्त जयंती आहे, त्यामुळे दत्त जयंती निमित्त आज आपल्या जवळच्या दत्त मठामध्ये, स्वामी मठामध्ये नक्कीच आवर्जून भेट द्या. घरी सुद्धा सर्व गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. आज आपल्याला अं, आज तुम्ही सकाळी सकाळी दत्त महाराज स्वामींचा अभिषेक केला असेलच, नैवेद्य दाखवला असेल उपवासाचा. अजून एक सांगते, काही प्रश्न आहेत ते सुरुवातीला मी त्याची थोडक्यात तुम्हाला उत्तर देते आणि शेवटी मग तुम्हाला उद्यापन कसं करते तुम्हाला सांगते. आता मी अजून एक तुम्हाला सांगते की ज्या वेळेस आपण घरामध्ये सप्ताह चालू करतो गुरुचरित्र पारायणाचा, आणि ज्या वेळेस आपण सप्ताहावेळच्या म्हणजे गुरुचरित्र वाचनाच्या वेळेस पूजा मांडणी आपण वेगळी करत असतो, पोथीसाठी किंवा कलश मांडणी, दत्तांची मूर्ती, स्वामींची मूर्तीची आपण पूजा मांडणी करतो, तर त्या सात दिवसामध्ये आपण स्वामींची जी काही मूर्ती किंवा फोटो ठेवला आहे किंवा दत्तमांची मूर्ती फोटो ठेवला आहे त्याला रोज पुसायचं असतं, रोज त्यांना स्नान घालायचं असतं. भले तुम्ही मंत्रयुक्त नका करू, पण साधं त्यांना स्नान नक्कीच घालायचंय, रोज घालायचं असतं सात दिवस. त्यांना आपण देव कुलदेवी कुलदेवतांचा घट बसवतो त्या पद्धतीने आपल्याला त्यांना घटी बसवायचं नसतं स्वामींना किंवा दत्त महाराजांना. कारण की काही काही जणांनी काय केलं आहे, सात दिवस त्यांना स्नानच घातलं नाही आहे स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटो सुद्धा पुसलेला नाही आहे. तर असं करायचं नसतं. ते रोज त्यांची फुलं बदलायची, त्यांचा फोटो पुसायचा असतो स्वच्छ, अष्टगंध नव्याने लावायचा असतो, त्यांना अत्तर लावायचं हिना अत्तर. स्वामींना सुद्धा रोज तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला षोडोपचार पूजा मंत्र सुद्धा करून होत नाही, स्नान घालणं होत नाही, कारण की आपल्याला वाचन करायचं असतं लवकर सकाळी, मग तुम्ही साधं स्नान तरी आपल्याला त्यावेळेस घालायचं असतं. त्याच्यामुळे सांगते की सात दिवस त्यांना स्नान किंवा पुसणं वगैरे सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यांना तसं पारोसं सात दिवस ठेवू नका, कुठेतरी दोष लागू शकतो तुम्हाला या पद्धतीने. म्हणून सांगते की ही सर्वात पहिली गोष्ट सांगितली. दुसरी गोष्ट म्हणजे खूप लोकांचा हा प्रश्न होता की ताई आता गुरुवार म्हणजे दत्त जयंतीचा उपवास कसा करायचा, तर तुम्हाला एक सांगते, दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला आज दिवसभर करायचा आहे, एकादशी सारखा करायचा आहे. आज दोन्ही टाइम जो नैवेद्य आहे दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांच्या घरामध्ये फराळाचाच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, उपवासाचेच पदार्थ दाखवायचे आहेत, अन्नाचा नैवेद्य दाखवायचा नाही आहे. ते एक झालं. तिसरा प्रश्न म्हणजे ताई आम्हाला पाच तारखेला लग्नाला जायचं आहे किंवा पाच तारखेला आम्ही सकाळी सकाळी लवकर पूजा उद्यापन करून पूजा असू शकतो का, तर त्याबद्दल तुम्हाला सांगते, उद्या सकाळी तुम्हाला होईल तेवढं, तुम्हाला ठीक आहे दहाच्या नंतर बाराच्या नंतर तुम्हाला बाहेर गावी जायचं आहे किंवा लग्न करायला तुम्ही जाऊ शकता, पण त्याआधी सकाळी तुम्हाला जे सात दिवस तुम्ही पारायण केलेलं आहे दत्त जयंती निमित्त, त्यासाठी तुम्ही एक दिवसासाठी थोडी थोडंफार ऍडजस्ट करू शकता ना, त्यामुळे गडबड करू नका, घाई करू नका. सात दिवस तुम्ही सगळं काही संयमाने घेतलेलं आहे तर नक्कीच थोडा एका दिवसासाठी थोडंफार संयम बाळगा, थोडं उशिरा जा वाटलं कुठे जायचं असेल, पण सगळं काही व्यवस्थित त्याचं उद्यापन करून जा, तरच त्या पारायणाची पूर्ण तुम्हाला फलप्राप्तीही मिळणार आहे. नाहीतर सात दिवस मनोभावे श्रद्धेने केलं, नियम पाळलं, सगळं केलं आणि उद्यापनच व्यवस्थित नाही केलं तर कसं होईल, त्याची फलप्राप्ती होईल का? नाही होणार. म्हणून तुम्हाला सांगते की उद्या पाच डिसेंबरला उद्यापन जे आहे ते थोडंसं लवकर पहाटे उठून तुम्ही स्वयंपाक वगैरे करून घ्या. भले तुम्हाला पंचपक्वान्न करू नका, साधा वरण भात भाजी चपाती करा आणि तुम्हाला एखादा त्याच्यामध्ये गोड नैवेद्य ठेवायचा आहे, खीर, शिरा, ला बेसनाचा लाडू किंवा एखादा लाडू ठेवायचा त्या नैवेद्यामध्ये, तो दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आरती करायची तुम्ही लवकर लवकर. आरती झाली की तुम्ही तो नैवेद्य स्वतः खाऊ शकता. उपवास, कारण की तुमचा आजचा उपवास असणार आहे, तो उपवास सोडा आणि मग तुम्ही बाहेर गावी जाऊ शकता. आणि हो, जर तुम्ही दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी गावात जाणार आहात, उद्यापासून पाच तारखेला गेला तर तुम्ही दोन तीन दिवस येणार नाही आहेत, तर तुम्ही आरती वगैरे झाले की लगेच तुम्ही पूजा आणि पोथी उचलून जागेवर सुद्धा ठेवू शकता, चालेल, काही हरकत नाही. हे पण तुम्हाला इथं क्लिअर करते आहे. आता येऊया मेन मुद्द्यावरती, ते म्हणजेच काय, तर आता आपल्याला एकवीस दिवसाचं, अकरा दिवसांचं, सात दिवसांचं किंवा पाच आणि तीन की अशा संकल्पयुक्त सेवांचं आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे किंवा केव्हा करायचं आहे, तर तुम्हाला सांगते त्या सर्वांनी उद्यापन जे आहे ते आज गुरुवारी दत्त जयंतीनिमित्त उद्यापन करायचं नाही आहे, कारण की आज आपला दत्त जयंतीनिमित्त उपवास असतो सर्व दत्त भक्तांचा आणि स्वामींना आणि दत्त महाराजांना सुद्धा आपल्याला उपवासाचेच पदार्थ दाखवायचे असतात. आणि आपण ज्यावेळेस कुठल्याही संकल्पित सेवांचं उद्यापन करतो त्यावेळेस आपण काय करतो, अन्नाचा भाजी चपाती किंवा पुरणपोळीचा गोडाचा नैवेद्य दाखवत असतो, पण तो आज दाखवता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ज्यांनी इतर काही सेवा संकल्पयुक्त केलेला आहे गुरुजीचं पारायण सोडून, त्या सर्वांनी त्या सेवेचं उद्यापन जे आहे ते तुम्ही सगळ्यांसोबतच उद्या पाच डिसेंबरला उद्या करायचं आहे. उद्याच तुम्ही करा, जेणेकरून अन्नाचा नैवेद्य आपण स्वामींना दाखवून ते ग्रहण देखील करतील, त्यांच्यापर्यंत तो नैवेद्य पोहोचेल. कारण की आज दाखवणार त्यांचा नेमके आपण उपवास असतो आणि आपण उपवासाच्या दिवशी त्यांचा तुमचा जो काही पंचपक्वान्नाचा नैवेद्य आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचता देखील नाही आहे. म्हणून सांगते की आज उद्यापन करू नका तुम्ही, तुम्हाला उद्या पाच डिसेंबरला शुक्रवारीच उद्यापन करायचं आहे. आता कशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं ते तुम्हाला सांगते. आता सर्वप्रथम काही काहींची इच्छा असते की आम्हाला जोडपं जीव घालायचं आहे, तुम्ही घालू शकता, चालेल, काही हरकत नाही. पाच मुलं जीव घालायचे आहेत, चालेल, जीव घालता, यथाशक्ती तुम्ही करा, काही हरकत नाही. पण मी एक सांगते, याच्यामध्ये असा काही नियम नाही आहे की तुम्ही एकवीस दिवसांची सेवा संकल्पित सेवा केली, अकरा दिवसांची केली किंवा सात दिवसांची, पाच दिवसांची, तीन दिवसांची केली, तर त्यात असा काही कडक नियम नाही आहे की तुम्ही कोणाला जेवूच घातलं पाहिजे, असा काही नियम नाही आहे. तुम्ही आणि गुरुजी पारायणाला सुद्धा सांगते आहे की तुम्हाला जर भेटलं एखादं ब्राह्मण जोडपं तर तुम्ही जेवू घालू शकता, पण आता मला वाटतं की भेटणं शक्य तेवढं काही पॉसिबल होत नाही. म्हणून सरळ सरळ काय करायचं, तुम्ही घरामध्ये तुम्ही सर्व काही उद्या अन्नाचं नैवेद्य वगैरे सगळं काही बनवायचं आहे, यथाशक्ती तुम्हाला जे म्हणा तुम्ही बनवू शकता. त्याच्यामध्ये फक्त गोड पदार्थ एक त्याच्यामध्ये ऍड करा आणि घेवड्याची भाजी नक्कीच ऍड करा. तर हे करायचं आहे. तो केल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आपल्याला घरामध्ये. अं, ज्यांनी इतर सेवा केली संकल्प त्यांनी स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे देवघरासमोर, आणि ज्यांनी पारायण केलं त्यांनी पारायणासमोर नैवेद्य दाखवायचा आहे. ते दाखवल्यावर आरती करायची, सर्व काही गोष्टी करायच्या. आणि जर एखादी जरी व्यक्ती जेवायला तर ठीक आहे, नाही तर ठीक आहे, काही हरकत नाही. पण सरळ सरळ काय करायचं, तो नैवेद्य आपण आरती वगैरे झाला की नैवेद्य आपण स्वतः ग्रहण करायचा आणि जे पारणाचा आपण नैवेद्य चार नैवेद्य ठेवणार आहोत त्यातला एक नैवेद्य गाईला खाऊ घालायचा, बाकीचे नैवेद्य आपण स्वतः ग्रहण करायचे घरामध्ये. ते झालं. आता तुम्ही काय करायचंय, भले तुम्हाला तर त्या दिवशी कोणी जोडपं जेवायला भेटलं नाही किंवा तुम्हाला कोणाला बोलवता आलं नाही, आजकाल कोणाला बोलतं कोणी यायचं सुद्धा म्हणजे शंभर वेळेस विचार करतं की अरे कसाचं जेवण असेल, काय असेल, त्यांनी काय हे केलं आहे म्हणून कशासाठी बोललो आहे. खूप प्रश्न लोकांना आजकाल पडतात, त्यामुळे कोणी येत नाही स्वच्छ मनाने तरी जेवणासाठी. म्हणून सरळ सरळ काय करायचं, आपल्या संध्याकाळी आपण काय करायचं, संध्याकाळी आपलं सकाळी आपण नैवेद्य वगैरे दाखवू, आरती करू, उद्यापन करू. ते झाल्यावर संध्याकाळी आपण काय करायचं, आपण केंद्रामध्ये जायचं आहे. केंद्रामध्ये जाताना आता केंद्रामध्ये तुम्हाला माहिती आहे स्वामींच्या मठामध्ये असेल किंवा दत्तमांच्या मठामध्ये कधी आरती असेल माहिती नाही, पण स्वामींच्या केंद्रामध्ये एक तर सहा किंवा साडेसहाला आरती असते. त्याच्या अगोदरच आपल्याला केंद्रामध्ये जायचं आहे. उद्या जायचं आणि किंवा सकाळच्या आरतीला जा. जर तुमचं उद्यापन लवकर झालं तुम्ही सकाळच्या आरतीला जा आणि तिथे गेल्यावर तुम्ही दिवसभरामध्ये केळीचा तुम्ही डझनभर केळी असतील किंवा पिवळे पेढे असतील किंवा यथाशक्ती तुम्हाला अजून काही अन्नदान करायचे तुम्ही तिथे नेऊन तिथे तुम्ही स्वामींच्या चरणावर तिथे ठेवायचं आहे. आणि सोबतच तुम्हाला तिथे काय करायचं आहे, दक्षिणा सुद्धा दान करायचे आहे. आता काही काही केंद्रामध्ये गुरुपीठ गुरुपीठामध्ये देणगी देण्यासाठी तिथे एक डब्बा बनवलेला आहे, पेटी बनवलेली आहे, ती लॉक असते, फक्त समोर स्कॅनर असतं, स्कॅनरला स्कॅन करायचं, तुम्हाला जी देणगी द्यायची आहे ती देणगी त्यात जाते किंवा टाकायची आहे डब्यामध्ये आणि ती देणगी डायरेक्ट गुरुपीठाला आपल्या गुरुमाऊलींजवळ पोहोचणार आहे. तुम्ही ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुम्ही पैसे दान करू शकता उद्यापनाच्या निमित्ताने. आणि सोबत तुम्ही जे काही तुम्ही फळं असतील, नंतर तुम्ही समजा तुम्ही काही पेढे असेल, काही इतर वस्तू असेल, तुम्हाला जे काही दान म्हणजे अन्नदान करायचं आहे प्रसाद म्हणून, ते तुम्ही नक्कीच आरतीच्या अगोदर किंवा दिवसभरामध्ये आधी नेऊन तिथे तुम्ही नक्कीच स्वामींच्या चरणावर समर्पित करा. जेणेकरून काय होईल, ज्यावेळेस आरती होते संध्याकाळची, त्या आरतीच्या वेळेस ते सर्व नैवेद्य तिथे समोर ठेवलेले असतात सगळ्यांनी आणलेले, आणि त्याच्यानंतर ते जे काही प्रसाद आहे सगळ्यांनी आणलेला तो सगळ्यांना जे जे भक्त केंद्रामध्ये येतात दिवसभरामध्ये दर्शनासाठी त्यांच्यासाठी ते प्रसाद वाटला जातो. अशा प्रकारे तुमचं अन्नदान देखील होऊन जाईल, तुमच्या तुम्ही आणलेला प्रसाद कोणाच्या मुखामध्ये पण जाऊ शकतो. तर अशा साध्या सुद्धा सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे उद्यापन करू शकता. त्यामुळे जास्त थाटमाट करायचं आहे, कोणाला कपडेच द्या, कोणाला हेच द्या, दान द्या, असं काही नाही आहे. साध्या सोप्या पद्धतीने यथाशक्ती दान करा. कोणी भेटणार तर सरळ केंद्रामध्ये मठामध्ये जायचं, तिथे आपण प्रसाद दान करायचा आणि पैसे दान करायचे, बस एवढंच करायचं आपल्याला, आणि जास्त काही आपल्याला करायची गरज नाही याच्यामध्ये. तर हा प्रश्न खूप लोकांना पडला होता, म्हणून त्यासाठी आजचा छोटासा असा व्हिडिओ केला आहे की आपल्याला या इतर सेवांचं उद्यापन कधी करायचं होतं. तर नक्कीच उद्या पाच डिसेंबरला शुक्रवारी त्याचं उद्यापन करा. आणि हो, ज्या ताई दादा सकाळी जॉबला जाणार आहेत उद्या, ज्यांना सकाळी पॉसिबल नाही आहे उद्यापन करायला, त्यांनी उद्या संध्याकाळी जरी उद्यापन केलं तरी सुद्धा चालणार आहे. याचे पण खूप कमेंट्स आले होते म्हणून सांगते आहे. आता अजून एक सांगेल मी, आज पण खूप ताई दादा जॉबला गेले आहेत, सकाळचं वाचन पूर्ण करून जे पारायणाला बसले आहेत, वाचन पूर्ण करून जॉबला गेले आहेत, तर त्यांना त्यांना असा प्रश्न पडला की ताई बारा एकोणचाळीसला आपला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे घरामध्ये किंवा तो चौथा अध्याय वाचायचा आहे, मग मी कसा वाचू, मी तर कामावरती असणार आहे. तर सरळ सरळ एकच गोष्ट करायची, संध्याकाळी या मनामध्ये काही किंतु परंतु ठेवू नका. सात दिवस तुम्ही खूप छान असं पारायण केलेलं आहे, नियमांना बांधून असं पारायण केलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही स्वतः पारायणाला बसले नव्हते तर स्वामी दत्त महाराजांनी स्वतः तुम्हाला पारायणाला बसून घेतलं होतं, ते तुमच्याकडून करून घेतलं आहे. कारण की असे कित्येक तरी सेवेकरी आणि ताई दादा आहेत ज्यांनी ज्यांची इच्छा होती, शंभर टक्के इच्छा होती की मला पारायण करायचं, मी पारायणाला बसणार, पण त्यांच्याकडून ते पारायण झालं नाही किंवा त्यांना करता आलं नाही. म्हणून सांगते की आपण एक फक्त निमित्त आहोत, सर्व करता आणि करविता आपले स्वामी महाराज दत्त महाराज आहेत, तेच ठरवतात की कोणी पारायण करायचं, कोणाकडून पारायण करून घ्यायचं, हे सर्व गोष्टी तेच ठरवत असतात. आणि कोणाच्या घरामध्ये आपण अधिष्ठानाच्या रूपामध्ये जायचं हे सुद्धा तेच ठरवत असतात. म्हणून म्हणते की मनामध्ये किंतु परंतु आणू नका. म्हणजे सात दिवसाचं पारायण खूप छान पद्धतीने तुम्ही वाचन केलेलं आहे. तुम्ही थोडंफार म्हणतात ना सात दिवस नियम पाळणं किंवा ते सगळं काही नियम पाळून ते आपण ऍडजस्ट करणं, धावपळ करणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. म्हणून आज जरी तुम्हाला दत्त जन्मोत्सव घरात साजरा नाही करता आला तरी मनात किंतु परंतु आणू नका. संध्याकाळी छान असा नैवेद्य दाखवा फराळाचा आणि छान अशी मनापासून आरती करा संध्याकाळी आपल्या घरामध्ये. बस एवढंच करा तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.